नागपंचमीचे आध्यात्मिक महत्त्व, हजारो वर्षांची त्याची परंपरा आणि जगातील एकमेव जिवंत नागाची पूजा यामागची आख्यायिका हे सर्व आमच्या महासत्ता भक्ती चॅनेलवरील नागपंचमी विशेष या व्हिडिओत आपण पाहिलंच असेल. पण दर्शक हो, शिराळ्याची हीच नागपंचमी प्राणी संरक्षण कायद्याच्या काही अटींमुळे न्यायालयीन प्रक्रियेत अटकली आहे. यामागे नेमकी कोणती कारणे आहेत, त्याची सत्यता काय आहे, हे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत.
आली त्याच्यावरती आता तुमचा एक लढा सुरूच आहे की हा सापांना किंवा इतर प्राण्यांना हानी पोहोचवणारा सण नाहीये, तर त्यांना जतन करणारा असा किंवा ते लोकांच्यातली भीती घालवल्यानंतर साप मारण्याचं प्रमाण कमी होईल असा प्रकारचा एक सण आहे.
बरोबर.
तर त्यासाठी आता काय चालू आहे आणि त्याचं भविष्य काय असेल?
ही हजारो वर्षाची परंपरा असणारी शिराळ्याची नागपंचमी आहे आणि हे पंचमी वर्षानुवर्षे चालत आली ते.
हो हो यस.
परंतु काय झाला विषय, 2002 साली काही निसर्गप्रेमींनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि याचिका कोर्टामध्ये दाखल केल्यानंतर परत कोर्टाने आता शेवटी कायदा हे बघून निर्णय केला, त्यामुळं कायद्याच्या कचड्यात ही शिराळ्याची नागपंचमी सापडली.
सापडलं.
त्यामुळे 2002 सालापासून पुढं ही आमची लढा शासनाशी चालू आहे, कोर्टाशी चालू आहे, कायद्यानं कसा आम्हाला ह्यात शिथिलता मिळत्या हे आमचा प्रयत्न, त्यासाठी प्रयत्न चालू आहे. परवा तरी लक्षवेधी सत्य देशमुख साहेब यांनी विधानसभेमध्ये मांडले, मानसिंगराव नाईक यांनी आमदार असताना तिन्ही त्यांच्या काळामध्ये प्रयत्न केले, शिवाजी नाईक साहेबांनी तिन्ही त्यांच्या काळामध्ये प्रयत्न केले.
अधिवेशनामध्ये मारले.
सर्वपक्षीय इथं आमचा लढा चालू आहे की जी परंपरा आमची पूर्वीपासून चालू चालू आहे ती परंपरा आमची कायम चालू राहावी, आमची त्यासाठी प्रयत्न चालू आहे.
नाही, आता हा श्रद्धेचा भाग आहे आणि जसं तुम्ही आता दुसरा मुद्दा सांगितलात की हे काळजी घेणारा पण प्राण्यांचा भाग आहे, याचा विचार कुठेतरी शासन स्तरावरती किंवा न्यायालयीन स्तरावरती होईलच नक्की.
हां, हो हो हो,
परंतु त्याचबरोबर मला दर्शकांना हे सांगायचं आहे की आपला हा एपिसोड श्रद्धेशी संबंधित आहे. इथलं जे आध्यात्मिक गूढ रहस्य जे आहे 32 शिराळ्याच्या नागपंचमीचं आणि इथं जी नागाची पूजा केली जाते त्यावरचं, तर त्यातला हा एक कायद्याचा भाग होता जो आम्हाला कदम साहेबांच्याकडनं समजून घ्यायचा होता, तो थोडक्यात आपण घेतलेला आहे. दर्शक हो, 32 शिराळ्यातल्या नागपंचमीचं महात्म्य आणि त्याचा इतिहास आपण जाणून घेतोय. आपल्यासोबत आहेत विश्वप्रतापसिंह भगतसिंग नाईक साहेब, जे सचिव आहेत परमपूज्य स्वामी विवेकानंद सेवाश्रम संस्था शिराळ्याचे. मी पहिल्यांदा त्यांचं स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्ते.
महत्त्वाचा मुद्दा मी पहिलाच हा प्रश्न घेईन की परंतु इथलं जे लोकांच्यापर्यंत इंटरप्रेट जे झालं की अशाशी हानिकारक नागपंचमी साजरी होते किंवा इतर त्रासदायक असते, तर तसं आहे का किंवा याच्यावरती अजून काय काय झालेलं आहे आणि तुमच्याकडनं ती बाजू कशी स्ट्रॉंग झालेली आहे?
तसं काही सुद्धा नाही आहे. जर का पूर्णतः नागपंचमीचा आपण विचार केला तर आमच्याकडे 100 वर्षाचे दस्तावेज आहेत, 100 वर्षाचे इथून मागचे, की बाबा आमच्या शिराळ्यातला प्रत्येकजण शिराळ्यातला लहानातला लहानात मुलगा असू दे, म्हातारातला म्हातारा माणूस असू दे, प्रत्येकाला विषारी साप पकडायला व्यवस्थित जमतं काय.
हो.
पण तुम्ही मला सांगा, 100 वर्षाचं दस्तावेज काय सांगतात की 100 वर्षात एकदाही एकाही शिराळ्याच्या माणसावर कोणताही वीज तस्करीचा, साप तस्करीचा गुन्हा नोंद नाही आहे.
नाही.
काय ह्यो पहिला मुद्दा झाला.
म्हणजे ज्या चर्चा व्हायच्या की काही तर
ज्या चर्चा व्हायच्या त्या होऊ द्यात, त्याच्याशी नो मॅटर. पण आता जर का आपण बघायला गेलो तर नाग मरतात असं म्हणतात काय, तर तुम्ही मला सांगा, मी छोट्या छोट्या गोष्टी बघितल्याप्रमाणे असं बघितले की गेल्या 15-15 वर्ष सलग एकच नाग रिपीट 15-15 वर्ष सापडतोय, तोच नाग, त्या नागाला नाव ठेवलं गेले, तो रिपीट रिपीट सापडतोय.
हां हां हां.
या अर्थी त्याला दगाबाजी तर काय होत नाही आहे 100%.
होत नाही. आणि तो त्याची नैसर्गिक लाईफ पण जगतोय.
तो तिची नैसर्गिक लाईफ पण जगतोय, तो नागपंचमी पुरताच शिराळ्यात येतोय, तेव्हाच त्याचं पूजन केलं जाते.
हां.
आणि असे नाग प्रत्येक वर्षीच्या फोटो सकट तुम्हाला मी 20 वर्षाचे पण दाखवू शकतो, 20-20 वर्ष सापडणारे.
हां हां हां.
त्या अर्थी आम्ही हार्मफुल नाही आहे करत, हा तर मुद्दा क्लिअर झाला.
मला आता एक थोडक्यात माहिती हवी आहे की आपण इतकं सगळी माहिती घेतलेली आहे, तुम्ही संकलन पण केले, तर तुम्हाला असं वाटत नाही का की आता ठीक आहे आपण कायद्याच्या लढाईतनं कुठून तरी बाहेर पडू, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलला त्याच्यावरचे रिसर्च व्हावा आणि त्यातली लोकं इकडे यावीत की हे वैशिष्ट्य इतर ठिकाणी जगाच्या पाठीवर कुठेही नाही आहे, तर ते व्हावं, त्यासाठी आपला काय पुढाकार किंवा अजून काय?
100% नाही, 100% नाही. जर का तसं काय आम्हाला कोण जर का अप्रोच झाला की मला बाबा ह्याच्यावर रिसर्च करायचा आहे नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला, तर त्यांना सगळं मटेरियल प्रोव्हाइड करायची जबाबदारी आम्ही 100% घेऊ. हा जो नाग दिसतोय हा नाग चित्रा नाग आहे. हा नाग गेली, हा नाव त्याचं चित्रे आहे, कारण हे चित्रासारखं दिसते म्हणून.
म्हणजे नाव आहे त्याचं.
हे जवळपास 17 वर्ष झालं शिवभवानी आणि शिवशंकर नागराज मंडळ, हे शिराळ्यातले दोन नागराज मंडळ आहेत, त्यांना 17 वर्ष झालं सापडतोय.
याच्यात आता एक गूढता पण दिसते की हे असं कसं होऊ शकतं, एवढ्या वर्षांची त्यांची वय, त्याचं नावं आणि तेच बरोबर तिथं फिरून येणं, तर ही एक आध्यात्मिक एक रहस्यमयीच गोष्ट आहे, गूढता आहे, ती आपण सर्वांनी अनुभवावी.
हां, आणि
की तो 15 वर्षानंतर परत तो येतो साप आणि त्यानंतर त्यालाच ते आणतात आणि त्याची पूजा केली जाते. तर अशा घटना घडतायत आणि आजही त्या होत आहेत. तर हे किती जागृत आणि किती आध्यात्मिक ठिकाण आहे याच्यावरनं सुद्धा ती जाणीव होते आणि आपल्यासारख्यांचा ज्यातला अनुभव, त्याच्यातला रिसर्च, खरंच ही माहिती आपल्याला जगापर्यंत पोहोचवण्यासाठी एक बेस तयार होतोय. पुन्हा एकदा मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
thank you.
धन्यवाद. त्याच्यामध्ये जे सणाला जे काही बंधनं आलीत, जी काही कायद्यानं बंधनं आलीत, ती 2002 पासून पुढे जास्त आलीत आणि त्यावेळी जे सरपंच होते ते देवेंद्र पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, तुमचं स्वागत आहे ना चॅनेलवरती.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
साहेबांच्याकडे हे जाणून घ्यायचं आहे आज आपल्याला की ज्या गोष्टींमुळे इथला सणाला थोडं एक वेगळं वळण मिळालं किंवा ती जी आध्यात्मिक परंपरा आहे ती पाळू शकली नाहीत, तर तो कायद्याचा भाग तुम्ही लढत आला, तुमचा आता लढा कुठपर्यंत आला आणि ती शिथिलता आता कसं आहे, तर ह्या सगळ्या श्रद्धाळू लोकांची हीच इच्छा आहे की ती परंपरा तशीच असावी, कारण ती एक अध्यात्माचा श्रद्धेचा भाग आहे प्रत्येकाच्या. तर त्या लढ्याबद्दलचं थोडक्यात.
नाही, 2001च्या सालात ज्यावेळी प्राणीमित्र संघटनेनं हे केलं, त्यानंतर 2002ला मी स्वतः 2002ला यात्रा कमिटी चेअरमन होतो आणि तिथून हा लढा सुरुवात झाला. ज्यावेळी आम्हाला कायद्यानंच खरंच लढाई होती, प्राणीमित्र संघटनेनं आमच्यावर बंधनं आणली, त्यावेळी आम्ही काय करायला पाहिजे. त्यावेळी तत्कालीन गृहमंत्री आर राबा होते, आर राबांनी सुद्धा आम्हाला सांगितलं. आम्हाला जे वाटत होतं की ते आम्ही पाळलं, म्हणजे गाव म्हणून आम्हाला यात्राही भरला पाहिजे जास्त, कारण यात्रा आता अडचणीत येते असं ज्यावेळी वाटलं आणि न्यायालयीन लढाईत आम्हाला काय पद्धतीने गेलं पाहिजे. आम्ही विधानसभेत आम्ही हा विषय फॉरेस्ट ऑफिसचे सर्व अधिकारी आणि आमचे सगळे आमदार, माजी आमदार घेऊन यांना आम्ही त्यावेळी लढा दिला. आमची दखल घेण्यासाठी त्यावेळीसुद्धा कृष्णप्रकाश साहेब होते, इथं होते, त्यांनी आणि कलेक्टर साहेबांनी मध्यस्थी करून त्यावेळी पण मार्ग काढायचा, पण काही त्यांच्या ज्या टर्म्स होत्या त्या आमच्या गाव बैठकीला आम्हाला मान्य नव्हत्या. आणि हा लढा कायदेशीर चौकटीपासून, आता तुम्ही म्हणताय की हे प्राणीमित्र संघटनेनं, पण आपल्या ह्या शासनानं म्हणजे केंद्र शासनानं जो हा कायदा घेतला, हा आंतरराष्ट्रीय कायदा आहे असा घेतला, त्यामुळं अडचणी आले.
कायदा आंतरराष्ट्रीय हा
त्यांनी आमची परंपरा, आमची जी हजारो वर्षाची संस्कृती आहे आणि आम्ही जे आमच्या इथं कसं आहे की आम्ही ही परंपरा म्हणून नाही, आमचा नागाला आमच्या घरातल्या आया बहिणी भाऊच मानतात.
संस्कृती जी आहे, बरोबर बरोबर.
आता इतर राज्यात ज्या पद्धतीनं तामिळनाडूत त्यांनी शिथिलता दिलेली आहे जलीकुट्टी बैलगाडीच्या ह्याला किंवा इतर ज्या सणाला ज्याशी प्राणी निगडीत आहे, आता जर प्राणी म्हणून ही व्याख्येत आमचा नाग जर देवा अडकत असेल तर आम्हालाही आमची कळकळीत केंद्र शासनाला विनंती आहे की ह्याची शिथिलता त्यांनी आणून द्यायला पाहिजे.
ही परंपरा आणि ह्या गोष्टी आहे अशा चालाव्यात यासाठी तुमचा शासकीय किंवा कायदेशीर लढा चालूच आहे. याच्यात पुढला प्रोग्रेस काय? आता बंधनं उठवण्यासाठी तुम्ही शासन दरबारी किंवा न्यायालयामध्ये?
आत्ता कसं आहे, आता न्यायालयीन दरबारीत आम्ही आता न्यायालयीन आमची एक केस पेंडिंग होती, आता केंद्र शासनानं हा विषय मनावर घेतला आहे, कोणत्या पद्धतीने शिथिलता येते. मग ते आता कसं आहे की पर्याय भरपूर आहेत, जे 2008-9 साली एज्युकेशनल वगैरे जे पर्याय आले त्यावेळी आम्ही गाव म्हणून हे पर्याय घेतले नव्हते. पण आता आम्हाला पंचमी या फॉर्मॅटमध्ये बसण्यासाठी जेणेकरून प्राणीमित्रही दुखावले नाही पाहिजे, तर आमची सण, आमचा परंपरा, आमचा जे ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा आहे तो जपला पाहिजे आणि हे नागाचे जे गतवैभव आहे ते आमच्या शिराळकर म्हणून आम्हाला ते मिळालं पाहिजे. ही आमची या तुमच्या व्यासपीठावरून ही आमची मागणी आहे. पुन्हा
आपल्यासोबत आता सध्या सुशील कुमार गायकवाड सर, जे 2000 पासून म्हणजे जवळपास 25 वर्षांपासून प्राणीमित्र म्हणून काम करतात, आणि तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की इथल्या नेमक्या नागपंचमीमधल्या खरंच त्रुटी आहेत का, त्याचा फायदा आहे. तर सर, पहिल्यांदा तुमचं स्वागत आहे महासत्ता भक्तीमध्ये. शेतामध्ये नांगरट करताना किंवा कुठेही जखम झालेला साप दिसला तर त्यांना आणून ती तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये
असे हजारो साप आहेत की त्यांना नांगरटीत सापडलेले आहेत किंवा लोकांनी थोडं मारलेलं असतं, ते साप आम्ही तेथून वाचवून हिथं आणतो शिराळ्यात. त्यांना पशुवैद्यकीय दवाखान्यांच्या डॉक्टरांच्या सोबत आम्ही त्यांच्यावर ट्रीटमेंट करतो. हजारो पैसे युवक त्याच्यासाठी खर्च करतात, ज्या मुलांना एक वेळचं खायचं अन्न मिळत नाही असले सुद्धा श्रद्धेचा हा भाग आहे, केअर करतात.
खरं ते श्रद्धेचा भाग आहे, त्यामुळं ते त्याची केअर करतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की एवढे हजारो रुपये खर्च करून त्याला 10-15 दिवस त्याची केअर केली जाते, त्याला फिडिंग केलं जातं.
बेडकी असतील, उंदीर असेल, त्यांना खायला टाकून त्याची व्यवस्थित देखभाल करून त्याला निसर्गाच्या सानिध्यात परत सोडलं जातं. असं फक्त एकमेव गाव आहे की त्या गावात कुठलाही साप किंवा अदर तालुक्यात आमच्या कुठलाही साप मारून दिला जात नाही.
आपल्यासोबत दीपक गायकवाड सर आहेत. सर, तुमचं स्वागत आहे चॅनलवरती.
नमस्कार नमस्कार.
मी एक थोडक्यात ओळख करून देईन की इकडं साप पकडणारे जी लोक आहेत, जी लहानपणापासून परंपरागत असे साप पकडण्याची किंवा ती हाऊस म्हणून पकडतात, काहीतरी त्यांना नागाडी असा शब्द वापरतात, तर त्यातले आहेत सर.
नागाडी नागाडी.
सर स्वतः साप पकडणार आहेत.
सापाला स्वतःचं काय घर बनवता येत नाही, तो स्वतः उंदरानं बनवलेल्या घरात तो राहतो किंवा अडगळीत कुठं तर असा राहतो. आणि आम्ही साप पकडत होतो त्यावेळेला आम्ही त्यांना व्यवस्थित हाताळत होतो, त्यांना त्यांची निगा राखत होतो, त्यांना मडक्यामध्ये ठेवत होतो, त्यावर लोटकं छोटं घालून टावेलनं रुमालनं बांधत होतो, त्यात स्वच्छ जात होता, त्याला खायासाठी बेडक्या उंदीर आम्ही देत होतो.
बांधत होतो.
पण प्राणीमित्रांनी 2002 पूर्वी याचिका दाखल केली, त्यात म्हटलं की शिराळकर नागाला छडीनं मारतात, गाडग्याचं संगोपन करतात, असं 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 करतात, त्यामुळे त्याच्यावर बंदी याव्यात असं त्यांनी याचिका दाखल केल्यामुळे तेव्हापासून नागपंचमीवर बंधनं आलेले आहेत.
तर प्राणीमित्र आहेतच की, ह्यांचं तर कुठं म्हणणं नाही आहे तसं.
पण तसं आम्ही काही करत नाही. नाग हा नागाला स्पर्श ज्ञान आहे, त्यामुळे नाग पुढं दिसलं की डुलतो, त्यामुळं आम्ही गाडगं हलवतो, त्यामुळे तो नाग उभा राहतो. काठी आम्हाला ते नुसते त्याला अडवण्यासाठी असते, आम्ही त्यांना काठीनं मारत नाही, की फक्त अंगावर आला तर त्याला असंच नुसते असं अडवायचं त्यासाठी असते ते.
अंगावरती आला. बरोबर.
त्यामुळे नागाला आम्ही काही इजा वगैरे काही करत नाही. त्यामुळे शिराळकरांची एक इच्छा आहे की नागपंचमी पूर्ववत चालू व्हावी अशी.
शिराळ्याच्या ज्या गोरक्षनाथ मठाचे जिवंत नागाच्या पूजेमध्ये महत्त्व आहे त्या मठाचे मठाधिपती योगी पारसनाथजी महाराज यांनी सांगितलं की गुरु गोरक्षनाथांनी सुरू केलेल्या जिवंत नागाच्या परंपरेला हजारो वर्षांचा इतिहास आहे आणि इथे कुठेही नागांना क्वचितही हानी पोहोचवली जात नाही. उलट नागांची आपल्या घरचा सदस्य या भावनेने अतिशय श्रद्धेने काळजी घेतली जाते. त्याचेच पुरावे घेऊन आम्ही न्यायालयामध्ये कायदेशीर लढा देत आहोत. नाथांनी सुरू केलेली ही परंपरा पुन्हा सुरू व्हावी, केंद्रीय पातळीवर या अटी नियमांना शिथिलता मिळावी यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आम्हाला खात्री आहे की लवकरच शिराळ्याच्या नागपंचमीला पूर्वरूप मिळेल.
महायोगी गुरु गोरक्षनाथ नाथांनी केलेली परंपरा पुढं अबाधित राहावी ह्यासाठी मठाधिपती पीरयोगी पारसनाथजी महाराज हे प्रयत्नशील आहेत. 2 ते 3 वेळा बैठका घेऊन जे न्यायालयाने जे निर्बंध आणलेत, तुमच्याकडे पुरावे नाहीत, आमच्याकडे शासकीय पण पुरावे आहेत, धार्मिक पण पुरावे आहेत. कोर्टानं आमचे धार्मिक पुरावे मान्य केले नाही त्या काळी, पण आमच्याकडे आता शासकीय पुरावे पण आहेत आमच्याकडे, ते आम्ही केंद्र सरकारला सुद्धा पाठवत आहे, योगीजींच्या मठाधिपतींच्या मार्फत, योगीजींच्या मार्फत केंद्र सरकारला, की आमची परंपरा ही हजारो वर्षापासूनची आहे. जिवंत नाग पूजा इथं आम्ही सुरू केली गोरक्षनाथांनी, ही पूजा आजपर्यंत होते. आता कायद्यानुसार आता बंदी आहे, पण ती तिथून मागं होत होती. ती परंपरा इथून पुढे कायम पूर्ववत व्हावी, चालू व्हावी, हे आम्ही प्रयत्नशील आहोत. कायद्यात फक्त एक शिथिलता द्या, 8-10 दिवसाची पकडा, पूजन करा आणि सोडून द्या आणि शासनाच्या निगराणीखाली द्या.
शिथिलता द्या. हां, अशा प्रकारचे आहे.
आम्ही काय म्हणत नाही, शासनाच्या अधिकाऱ्यांच्या निगराणीखाली द्या.
हां, बरोबर. ते माझ्यासोबत आहेत प्रणव महाजनजी, तुमचं प्रथमतः स्वागत. ज्या काही कायद्यांच्यामुळं 2002 पासून किंवा ते पूर्णच या तुमच्या परंपरागत सणावरती काही बंधनं आलीत, त्याच्यावरती लिमिटेशन आली, तर त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा काय घेतला होता की सापांना इथं हानी केली जाते किंवा हानी होते, नागांना काहीतरी उपद्रव होतो. तुम्हाला काय वाटतंय?
माझ्या आजपर्यंतच्या बघण्यात सापांना किंवा नागाला उपद्रव गावातल्या कुठल्याही व्यक्तीकडून होत नाही. उलट नवीन आलेला व्यक्ती गावात सापाच्या सोबत एक रूप होतो आणि त्याला सांभाळण्याची भाषा 2-3 वर्षात बोलू लागतो. त्यामुळे सापांना इजा होते, त्रास होते असे घडत नाही. पण वन्यजीव साप असल्यामुळे त्याला केंद्र आणि राज्याकडून संरक्षण मिळते आहे. त्यामध्ये आम्हाला परंपरेत पूजा करण्यासाठी सूट मिळावी, कुठेतरी कायद्यामध्ये शिथिलता यावी, एवढीच आमची सर्व शिराळाकरांची भाविक म्हणून अपेक्षा आहे.
सर्व भक्तांची पण ती भेटला तरी त्याची डागडुजी करून, कारण त्याला जखम झाली तर मुंगी लागून त्यांना
हां, डॉक्टरांच्याकडे नेऊन त्याच्यावर ते मलमपट्ट्या वगैरे करून त्याला हे केलं.
केली जाते. हां,
वर्षातल्या 12 महिन्यात कधीही नागाला इजा झालेली दिसली किंवा ही तर आणून त्याच्यामध्ये दवाखान्यामध्ये त्याच्यावर उपचार केले जातात आणि त्यानंतर त्याला जंगलामध्ये किंवा त्याच्या आदिवासामध्ये सोडलं जातं.
दिसला नेऊन सोडलं जातं.
आणि तुम्हाला खरं सांगायचं तर आमच्या इथल्या सगळ्या भगिनी ह्या नागाला, नागदेवतेला आपला भाऊ मानतात.
हां,
म्हणून आमच्या भावाची पूजा करण्यासाठी आम्हाला शासनानं अधिकार पूर्वत मिळावा, आमची जी धार्मिक परंपरा आहे ती आम्हाला परत जोपासली पाहिजे किंवा आम्हाला नागाची पूजा करण्याची, आम्हाला सेवा करण्याची संधी मिळावी, अशा पद्धतीची आमच्या सगळ्या भगिनी मंडळींची प्रार्थना देवालाही आहे आणि सर्व राजकीय पक्षांना आहे.
तो अधिकार द्या, तो जोपासायची ताकद.
प्राणीमित्र हे माझे मित्रच होते, त्यांच्यावर पुन्हा अशी प्रसंग आला. यात बाईटमध्ये चालतंय का हे बघा. वास्तविक 1972च्या सर्पंटाईल कायद्यामुळं यावरती हायकोर्टाने बंदी घातलेली आहे. काही आमची निसर्गप्रेमी मंडळी सांगलीची त्या विरोधात हायकोर्टात त्यांनी याचिका घातली. त्यापासून 2003 सालापासनं, 1 ते 3 सालापासनं हे अंबाबाईच्या ह्याच्यावरती जे आम्ही नाग खेळत होतो, जिवंत नाग, त्याच्यावरती हायकोर्टाने बंदी आदेश घातलेला आहे. पण मी प्रामाणिकपणे आणखी एक निसर्गाचा अभ्यासक म्हणून सांगतो की इथं नागांची अजिबात हेळसांड होत नाही, त्यांच्यावर अन्याय होत नाही, हानी होत नाही.
हानी होत नाही किंवा त्याला इजा होत
त्यांची घरटी जरी मोडली असली तरी पुन्हा नवीन घरट्यामध्ये त्यांना नेऊन सोडतात.
नाही.
जिथं तो नाग सापडला त्याच ठिकाणी त्याला त्याच्या अधिवासामध्ये पुन्हा सोडलं जातं. आणि एरवी 12 महिन्यामध्ये या ठिकाणी कुठलाही सर्प दिसला तरी त्याला कोणी मारत नाही.
त्याचं संरक्षण करतात, त्याला धरतात, त्याच्याशी खेळतात आणि त्याला अधिवासात आपल्या जंगलामध्ये नेऊन सोडतात. ही परंपरा आहे. खऱ्या अर्थानं या 1100 वर्षाच्या धार्मिक परंपरेमध्ये आम्हाला न्याय मिळावा.